आता तुमचा जो प्रश्न आहे की राज ठाकरे गेले मला त्याच्यामध्ये फार काही वाटत नाही कारण राज आणि उद्धव आणि मी तर की राज नेहमीच ने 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 उद्धवला दादूच म्हणायचे आणि उद्धव जी त्यांना राज म्हणायचे तर म्हणजे रक्ताचं नातं आहे त्यामुळे ते जर गेले असतील तर आनंदाची गोष्ट आहे भाऊ भावाला जर जाऊन भेटत असेल काही राजकीय कारणामुळे दूर झालेले भाऊ एकत्र होत असतील आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असतील तर वाईट वाटायचं काही कारण नाही कोणाला आपण सुद्धा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे थँक्यू सर